नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वित्झर्लंड Davos इथे आहे. 54व्या जागतिक आर्थिक परिषदेत ते भाग घेत आहेत आणि बरेचसे MOU sign केले जात आहेत. रोज बातम्या येतात की आज जवळजवळ लाखभर 1 लाख कोटीच्या जवळपासचे गुंतवणुकीचे MOU, सामंजस्य करार त्यांना म्हणतो आपण, ते साईन झालेले आहेत. परंतु व्हायब्रंट गुजरात पासून विभिन्न राज्यांची जेव्हा आपण स्टडी करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येतं की हा जो MOU sign करण्याचा प्रकार आहे, सामंजस्य करार, तो म्हणजे जसा मुलासाठी मुलगी पाहण्याला जातो आपण तसा प्रकार आहे. मुलंवाले येतात, मुलीला पाहतात, प्रश्न उत्तर विचारतात, पसंत झाली तर पुढच्या बोलण्या होतात, नाही तर मग ते म्हणतात की कुंडली वगैरे घेऊन चाललोय, मॅच करतो, पंडिताला विचारतो, मुलाच्या आईशी बोलणं होईल, बाकी लोकांशी, आणि कळवतो. आणि मग 1-2 दिवसांनी पत्र पाठवतात की तुमची मुलगी सुलक्षणी आहे, लक्ष्मी आहे, ज्या घरात जाईल तिथे नंदनवन होईल, परंतु दुर्भाग्यवश कुंडलीचे गुण मिळत नसल्यामुळे हा विवाह होऊ शकत नाही आणि मोठ्या भारी मनाने आम्ही हे नाकारतोय. MOU असलाच प्रकार आहे, सामंजस्य करार. मोठमोठ्या परिषदा आयोजित होतात, रोड शो आयोजित होतात, सगळे अधिकारी लागतात, कॉर्पोरेट सेक्रेटरीशी बोलणं होतं आणि मग हे सामंजस्य करार साईन होतात. पण त्यानंतर एक्झॅक्टली गुंतवणूक किती होते याचा जर आकडा तुम्ही पाहिला तर हास्यास्पद काही काही ठिकाणी गोष्टी आठवतात. मध्य प्रदेशमध्ये एकेकाळी एके वर्षी असा पण एक वर्ष गेलं की मध्य प्रदेश इन्व्हेस्टमेंट व्हायब्रंट गुजरात सारखा मोठा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमात जेवढा खर्च नाही झाला तेवढी गुंतवणूक नाही आली, फक्त MOU sign झाले. त्यामुळे कित्येक वेळा असे सुद्धा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जेव्हा आम्ही म्हणतो की अरे आपने इतना बड़ा MOU sign KIA, आप वाकई आ रहे हैं क्या, इन्वेस्ट कर रहे हैं? तो कहता नहीं, CM office से बड़ा प्रेशर था कि MOU sign करो.
तो हमने कहा कि हाँ ठीक है, कर लेते हैं. अभी वर्तमान में जहाँ हमारी युनिट है वहीं संभालना मुश्किल हो रहा है, नया युनिट कहाँ खोले? ही वास्तविकता असते. त्यामुळे फडणवीस म्हणाले की आम्ही 75% MOU आमचे उतरलेले आहेत आणि एवढं इन्व्हेस्टमेंट झालं. ते आपल्याला खरोखरच पाहायला पाहिजे की ते झालं की नाही झालं, की नुसतं जे बोलाची भात आणि बोलाची कढी आहे. कारण फडणवीसच्या नागपूरमध्येच खूप मोठे प्रोजेक्ट येणार होते. रामदेव बाबापासून कित्येक लोकांनी मोठमोठे जमिनी देण्यात आल्या. मिहान मिहान म्हणून मोठा हब होणार होता. लोक अजूनही वाटच पाहत आहेत. काही ना काही कुठे ना कुठे त्रास होताना दिसतो आणि जे एम्प्लॉयमेंट मिळणार होती, जो रोजगार मिळणार होता, तो रोजगारही मिळताना दिसत नाही. मी हे म्हणत नाही की ते गेलं नाही पाहिजे, गेलं पाहिजे. एक्सपोजर मिळतं, मुख्यमंत्र्यांना कळतं की जगात काय चाललंय. कारण आपले मुख्यमंत्री, प्रत्येकच राज्याचे मुख्यमंत्री आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीच्या आणि अजून आपले एकनाथ शिंदे ठाण्याच्या बाहेर त्यांची दूरदृष्टी मला दिसत नाही. दौरा ते पूर्ण महाराष्ट्रातच करतात, पण त्यांना ठाणे आता नीट कळतं की नाही कळत हे आता वेळच सांगेल. गेलं पाहिजे, एक्सपोजर झालं पाहिजे. परंतु जे आपण वल्गना करतो मोठमोठ्या की इतक्या लाख करोडचे आलं आणि मग ते येत नाही. आता जेवढं आपण स्वित्झर्लंडच्या दावोसमध्ये जाऊन आंतरराष्ट्रीय किंवा भारतीय जे पार्टनर आहेत त्यांचे मल्टीनॅशनल कंपनीच्या किंवा भारतीय मल्टीनॅशनल जे आहेत त्यांच्यासोबत आपण सामंजस्य करार करतो, त्यापेक्षा एक शब्द दिला होता पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एकनाथ शिंदेंना, जेव्हा महाराष्ट्रातले दोन मोठे प्रोजेक्ट ढापले गेले गुजरातद्वारा, गुजरातच्या निवडणुकीसाठी, त्यावेळेला याच्यापेक्षा मोठी गुंतवणूक मी तुम्हाला देईल असा त्यांनी शब्द दिला होता. आता एका वर्षात महाराष्ट्रात निवडणूक आहेत. निवडणुकीला समोर जायच्या अगोदर तरी कमीत कमी तेवढी इन्व्हेस्टमेंट मोदींनी कोण्या उद्योगपतींना सांगून महाराष्ट्रात करून दिली पाहिजे. तेवढी नाही तर त्याच्या अर्धी तरी दिली तरी महाराष्ट्राला वाटेल की चला बाबा काही तर मिळालं. नाहीतर महाराष्ट्रात काही मागच्या काही वर्षापासून आपण पाहतो महाराष्ट्रात आलेले प्रोजेक्ट गुजरातमध्ये जातात. आता फिल्मफेअर हा एक मुंबईसाठी होणारा एक कार्यक्रम होता आणि तो एक, कारण मुंबईमध्ये फिल्म इंडस्ट्री जुळली, रुळली, वाढली, फळली आणि सर्वात जुना आणि प्रेस्टिजियस असा तो अवॉर्ड आहे. आता तर अवॉर्डांचं पेव फुटलंय, परंतु तरी फिल्मफेअर अवॉर्डला एक महत्व आहे. तो पण आता गुजरातला चालला.
गेला. जर आयोजक प्रत्येकच राज्यात ते जात असतील, आज यावेळेला गुजरात आहे, पुढच्या वेळेला कर्नाटक, त्यानंतर कुठे, त्यानंतर कुठे, आयफासारखं तर कळतो. पण मुंबई ही त्यांची एक ट्रॅडिशनल सीट होती, तिथनं तो गेला. फिल्म सिटी उत्तर प्रदेशमध्ये डेव्हलप होते, ती मुंबईतनं काढण्याचा प्रयत्न चालू आहे. बरेचसे फिल्मचे प्रोजेक्ट आता हैदराबादमध्ये फिल्म सिटीमध्ये होतात आणि या फिल्म निर्मितीमुळं लाखो लोकांना रोजगार मिळतो. अक्षरशः इन्सेक्ट सप्लायर सुद्धा एक असा एक व्यवसायी आहे की तो फिल्मसाठी ढेकणं, झुरळं या छोट्या छोट्या गोष्टी सप्लाय करतो. त्यामुळे त्या इंडस्ट्रीमध्ये एम्प्लॉयमेंटचा आवाका लोकांना कळेल. पण तो पण असा जर शिफ्ट होत असेल आणि आपले लोक हातावर हात देऊन बसतील, गुजरात टुरिझमनी त्यांना पैसे दिले, ठीक आहे, स्पॉन्सरर असेल, महाराष्ट्र टुरिझमही करू शकत असतं. पण एक उदाहरण आहे, मला असं वाटत नाही की फार मोठा लॉस आहे, पण अशाच हळूहळू गोष्टी बाहेर जाताना दिसतात. इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे भरपूर येते. मुंबई देवेंद्र फडणवीस किंवा शरद पवार किंवा एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचा जन्म जरी झाला नसता तरी महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट आली असती. आणि इंग्रजांनी याला एक बेट म्हणून घोषित केलं आणि पारशांनी त्याला डेव्हलप केलं, ती आर्थिक राजधानी झाली. आता त्या आर्थिक राजधानीचं जे शल्य आहे की आता तो आर्थिक राजधानीचा जो आपल्याकडे तो एक नाक होतं महाराष्ट्राचं, तेही आता गिफ्ट सिटीमध्ये शिफ्ट होताना दिसतं गुजरातच्या. आणि त्यासाठी आपले नेता काहीही करत नाही, कारण सध्या सत्ताधीश आमचे दिल्लीश्वरांच्या समोर शेपट्या हलवतात, नतमस्तक होतात. एकीकडे रामाचा महोत्सव चालू आहे, बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण झाल्याचं मोठं बॅनर एकनाथ शिंदे अयोध्यात लावतात आणि त्यांचेच मंत्री अब्दुल सत्तार आपल्या जन्मदिवसाच्या दिवशी सिल्लोड येथे गौतमी पाटलांचा डान्सचा कार्यक्रम ठेवतात आणि जिथे गौतमी पाटील तिथे कॉन्ट्रोवर्सी. आता हे जवळजवळ ठरलेलंच आहे असं वाटतं. 50,000 लोकांचा तो मॉब, एका बादशाचा वाढदिवस आणि सामंतच आहेत. आणि मग गौतमी पाटलांचा डान्स, त्या तरुणांच्या प्रतिसाद आणि मग बाचाबाची आणि मग अब्दुल सत्तारांचं जोरदार वक्तव्य जे इथे आपण बोलूही शकत नाही, कारण आपण सभ्य आहोत आणि दर्शक सभ्य आहेत. आणि अशा लोकांसमोर जेव्हा घाणेरड्या शिव्या देऊन तो पोलिसांना म्हणतो 1000 पोलीस आहेत बंदोबस्ताला, लाठीचार्ज करा यावर, आणि 50,000 लोकांवर लाठीचार्ज होतो, यांचा कंबरडं तोडा, कुत्र्यासारखं बडवा, आणि मग पोलीस लाठीचार्ज करतात. अब्दुल सत्तारकडनं अजून काही अपेक्षित नव्हतं आणि अपेक्षितही नाही, पण अब्दुल सत्तार त्यांना हवेत, कारण अब्दुल सत्तारनी सांगितलं की 30 वर्ष एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री राहतील. 30 वर्ष भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार हे सगळे विठ्ठलाचं भजन करत टाळ कुटत बसतील असं अब्दुल सत्तारांना वाटतं की काय? म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या निवडणूक घेण्याची ताकद सुद्धा या सरकारमध्ये नाही, कारण सरकार सामोरं जाऊच इच्छित नाही इलेक्शनला, निवडणुकांना. कुठेतरी भीती आहे, ती भीती कशाची आहे हे कळत नाही. जर दादा सरकार दबंग, मोदी अमित शाह सारखी ताकद पाठीमागे, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स सारखे शस्त्र पुढे, घायाळ शिवसेना, घायाळ एनसीपी, मरणासन्न अवस्थेत असलेली काँग्रेस, हे परिदृश्य जर तुम्ही आम्हाला सांगता महाराष्ट्रात, मग पुण्याची लोकसभेचं बाय इलेक्शन का होत नाही, पोटनिवडणूक? आणि इलेक्शन कमिशन मूर्खासारखं म्हणतं, अहो आम्ही विसरूनच गेलो तिथे इलेक्शन आहे, आम्हाला ते डोक्यातच नाही आलं. असे असंख्य प्रकार महाराष्ट्रात घडतील आणि पुढच्या निवडणुकीत येऊन चांगले लोक सत्तेत येऊ, एका पक्षाचं सत्ता येऊ किंवा एक चांगली आघाडी येऊ, खोके बोके नकोत, यासाठी मतदातांनाच निर्णय करायचा आहे. असे मनोरंजन कार्यक्रम आपल्याला आता राहिलेले एक वर्ष खूप ऐकायला मिळतील आणि पाहायला मिळतील. आज एवढंच, पुन्हा उद्या येतो काही विषयासोबत. नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.